नमस्कार ताई, puja lata lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ दे ही ईश्वरचरणी प्रार्थना. चला, सकाळी सात साडेसात आठ वाजत आलेले आहे. साफसफाई करायला घेतली आहे मी. एकोणतीस तारखेची नागपंचमी झाली, त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आम्ही साफसफाईला लागलो आणि अशी घराची थोडी थोडी साफसफाई करायला घेतली. काही किचनची बरण्या काढल्या घासायला, काही हॉलची साफसफाई काढली आणि बाकीची मग थोडी थोडी बाहेरची वगैरे पण खिडक्या वगैरे पुसपास केल्या चांगल्या, धूळ सारखी येत राहते, त्याकरता मग साफसफाईला सुरुवात केली. आणि रविवारी तीन तारखेला आमच्याकडे रोट असतात. नागपंचमी झाली की येणारा पहिला रविवार जो असतो त्यावेळेला रोट करत असतो आम्ही. आमच्या इकडं पद्धत आहे ही रोटाची, घरोघरी आहे, घरोघरी रोट असतात, प्रत्येकजण करत असतो. त्यामुळे रोटाच्या रोट करायचे असले की पहिला साफसफाईचं महत्त्व भरपूर असतं. मग आम्ही लगेच साफसफाईला लागलो. किचनमधले आम्ही बरेचसे भांडे काढले, सफाई केली, हॉलची सफाई केली. हे बघा, इथे मी माझी चालूच आहे साफसफाई. पूजा स्वयंपाक करत होती आणि मी हे वरवरचे कामं करत होती. हे बघा, इथे काने कोपरे सर्व पुसपास करत आहे. पूजाने क्लासेस सुरू केलेले आहेत. हे बघा, तिचं रोज दुपारी क्लासेस दोन वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तिचे क्लासेस चालतात. त्यामुळे आम्हाला वेळ असा मोकळा मिळत नाही. सकाळचं कामामध्ये, घरातल्या कामामध्ये वेळ जातो आणि दुपारनंतर तिचे क्लासेस सुरू होतात. त्यानंतर साड्यांचा बिझनेस पण आम्ही छोटा व्यवसाय सुरू केला. त्यामुळे आता हे सणावाराची घाई, साफसफाईची घाई, आमच्याकडे सगळे सणवार आम्हाला करावेच लागतात, कारण सगळं जुन्या पद्धतीने सासूबाईंनी दाखवून दिलेलं आहे, त्यामुळे सोडता येत नाही कोणताच सण. आता ही रोटासाठी ही साफसफाई चालली आमची. रविवारी रोट करावे लागतात. रोटाची माहिती अशी की रोट हे सकाळी उठून लवकर तीन वाजता उठून स्वयंपाकाला लागावं लागतं, पुरणाचा स्वयंपाक करावा लागतो आणि सूर्यनारायणाची पूजा करावी लागते. ते मी पुढे दाखवतेच तुम्हाला. सगळं स्वच्छ करावं लागतं.
आणि ही आम्हाला म्हणजे सवयच लागलेली आहे दरवर्षी करण्याची, त्यामुळे करावीच लागते हे. बाहेर वातावरण पण चांगलं आहे, पाऊस नाही आहे, त्यामुळे साफसफाई पण होऊन राहिली. हे बघा बाहेरचं वातावरण चांगलं आहे. पूर्ण हॉल आम्ही चांगला केला, एकदम साफसफाई झाली आमची या पद्धतीने. साफसफाई झाल्यानंतरचं दाखवते तुम्हाला मी. आम्ही राहतो हे घर भाड्याचं आहे. आम्ही हे घर आमचं नाही आहे, आम्ही इथं भाडेकरू म्हणून आहोत. तीन तिसरं वर्ष लागलं आहे हे. हे बघा शुभमची डिग्री आहे ही भिंतीवरती. त्याचं शिक्षण नांदेडला झालेलं आहे. इथं हा छोटासा व्यवसाय चालू केला आम्ही साड्यांचा. हे बघा हा काही माल आणलेला आहे यामध्ये आम्ही थोडासे पूजेचे ताट. इथे बघा आम्ही पूजेच्या थाळ हे आणले, ताटं आणलेले आहेत पूजेचे. साडे अकरा पावणे बाराला पाच मिनटं कमी आहे सकाळ दुपारचे. माझे बऱ्यापैकी साफसफाईचे कामं आवरले. हे बघा इथं हे पूजेचे ताटं वगैरे आणलेले आहेत. छोट्या मुलींच्या आम्ही केसांच्या पिना वगैरे साहित्य असं आणलेलं आहे साड्यांबरोबर. आणि हे इथं आम्ही संध्याकाळचं थोडंसं फिरायला बाहेर जात असतो पूजा आणि मी. तर इथे आम्हाला रस्त्यामध्ये हे असे आमच्याकडे नागपंचमीला झोके बांधतात. तर मग म्हटलं चला आपण एक एक झोका खेळूया. तर आम्ही यावरती दोन दोन झोके खेळलो आणि आनंद साजरा केला. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्याचा व्हिडिओ आणखीन पहा. धन्यवाद.